व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की गेल्या वर्षभरापासून बेलोरा गावचा अ, संघर्ष चालू आहे. अ, गेल्या पावसाळ्यामध्ये अ, इथल्या गावातील अ, तरुण वर्गांनी अ, उपविभागीय खामगाव कार्यालयासमोर अ, उपोषण अ, उपोषणात बसले होते. त्यांनी अ, अ, जे स्थानिक अ, लोकप्रतिनिधी होते त्यांनी तिथे येऊन आपल्याला आश्वासन दिलं होतं की अ, आपण अ, पावसाळी अधिवेशनामध्ये आपल्या गावाचा मुद्दा भूसंपादनामध्ये मांडून अ, मंजूर करून घेऊ. त्यांनी तो मंजूर करा करून आणला आणि सहा महिन्यामध्ये आपला रस्ता, गावचा रस्ता पूर्णत्वास आणू असं त्यांनी आपल्याला लेखी आश्वासन दिले होते. पण आतापर्यंत एक वर्ष उलटून गेले, पावसाळा सुरुवात अ, व्हा- हो- होत आहे, पण आतापर्यंत साधी कुठल्याही स्वरूपाची त्यांनी सुरुवात सुद्धा केली नाही. अ, गाव गावातील रस्ता इथला अ, खराब झालेला आहे. त्याच रस्त्याने अ, गावातील सगळ्या लोकांना दळणवळण अ, क- दळणवळणाचा रस्ता तोच आहे. इथला खराब झालेला आहे की कालची एक घटना आहे की काल अ, कामाला अम, जात असताना दोन व्यक्ती गाडी घसरून पडले. त्यांची अ, एका व्यक्तीचा ते दोन्ही हात अ, तुटले, मागचा जो व्यक्ती होता त्याचा एक हात तुटला. तर याचा अ, सर्वस्वी जबाब- जबाबदार इथले लोकप्रतिनिधी आहेत. त्यांनी त्या ज्या व्यक्तीचे हात तुटले त्याचा जो खर्च आहे, त्यांच्या जे दवाखान्याचा मेडिकलचा जो क्लेम आहे त्यांनी तो करून द्या देण्यात यावा. बघा, आपण बघत आहात की अ, इथं अ, भूमिपूजनाची पाटी लावण्यात आलेली आहे.
याच्या अगोदर बी
उपोषण झाल्यानंतर इलेक्शनच्या तोंडी त्यांनी इथं पाठी लावली आणि असं दाखवलंय की त्यांनी आम्ही काम करत आहे. त्यांनी फक्त इथं पाठी लावली, ही काम फक्त पाठीवरच झालेलं आहे. त्यांनी तीन कोटी रुपये मंजूर केलेले आहेत, पाठीवरती त्यांनी खर्च वेगळा दाखवलेला आहे आणि इथं पाठी लावलीत आणि काम कुठल्याही प्रकारचं त्यांनी सुरू केलेलं नाही आहे. फक्त हे पाठी लावण्याचं काम इथं करत आहेत. काम जे करत आहेत ते फक्त कागदोपत्री करत आहेत. त्यांनी कुठल्याच प्रकारचं काम इथं केलेलं नाही आहे. पाठी लावून येणे फक्त आश्वासन दिले आणि गावात जे रस्ते आहेत ते आम्ही करू, आ, तुमच्या गावासाठी विशेष निधी म्हणून अ, तुम्हाला अ, निधी देण्यात येईल असं सांगितलं, पण त्यांनी आतापर्यंत कुठलंच कार्य काम केलेलं नाही आहे. फक्त ही पाटी लावलेली आहे. रस्ता एवढा बेकार झालेला आहे की ऐन शाळेच्या समोरच ही खाण इथली झालेली आहे. खूप रस्ता खराब झालेला आहे. इथं खड्डा पडलेला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं आहे. इथून गावापासूनच सुरुवात होत आहे की बाराशे मीटरचा रस्ता पूर्ण हा खराब झालेला आहे. कट. बस कट कर. पण ज्या ठिकाणी उभे आहोत हा एक छोटासा नाला आहे. गावामध्ये जाण्याकरता हा नाला पार करून जावं लागतं. या रस्त्याशिवाय दुसरा कोणताच रस्ता या गावात जाण्यासाठी नाही आहे. या नाल्यावरती पूल बांधणे अत्यावश्यक आहे, दुसरा पर्यायच नाही आहे. आम्ही त्यांना पी डब्ल्यू डी विभाग यांना मागणी केली होती की रस्ता होण्याकरता टाईम लागेल, मान्य आहे आम्हाला, पण आम्हाला तात्पुर आम्हाला इथं पूल बांधण्यात यावा. पावसाळा तोंडावरती आहे, गावात जाण्याकरता दुसरा रस्ता नाही आहे. इथं पूल बांधला तरच आमच्या गावातील लोक येण्या जा येणं जाणे करतील. पण त्यांनी आमचं कुठल्याच प्रकारची म्हणजे आम्हाला फक्त ते तिथं गेलं की आमचं फक्त ऐकून घेतात आणि नंतर कुठल्याच प्रकारची कारवाई ते करत नाही आहेत. इथे येतात, पाहणी करतात, असं करू तसं करू बोलतात.
अक्षय परनात वापरायचा.